ज्येष्ठ अणुसंशोधक आणि कल्पकममधील इंदिरा गांधी अणुसंशोधन केंद्राचे निवृत्त संचालक पद्मश्री डॉक्टर शिवराम भोजे यांचं मंगळवारी सायंकाळी Kolhapur आत निधन झालं. त्यांच्या निधनाची बातमी कळताच त्यांचं मूळगाव असलेल्या कसबा सांगाव इथं शोककळा पसरली. आज सकाळी त्यांचं पार्थिव कसबा सांगाव इथं आणण्यात आलं. त्यानंतर हजारो नागरिकांच्या उपस्थितीत डॉक्टर भोजे यांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. मंगळवारी सायंकाळी ज्येष्ठ संशोधक पद्मश्री डॉक्टर शिवराम भोजे यांचं निधन झालं. आज सकाळी साडेदहा वाजता डॉक्टर भोजे यांचं पार्थिव त्यांच्या मूळ गाव म्हणजे कसबा सांगाव इथं आणण्यात आलं. गावातील अंबाबाई मंदिरासमोरील पटांगणात पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं. त्यांच्या पत्नी, मुली आणि नातवंडांनी पार्थिवाचं दर्शन घेताना हंबरडा फोडला. यावेळी भोजे यांचे दोन्ही जावई उपस्थित होते. दरम्यान कागल राधानगरीचे प्रांताधिकारी प्रसाद चौगुले, कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे, रजनीताई मगदूम, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि नागरिकांनी डॉक्टर भोजे यांना श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर फुलांनी सजवलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीतून पार्थिवाची अंत्ययात्रा काढण्यात आली. ठिकठिकाणी ग्रामस्थांनी फुलं वाहून या ज्येष्ठ संशोधकाला आदरांजली अर्पण केली. त्यानंतर एका शेतात डॉक्टर भोजे यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार झाले. तर राज्य शासनाच्या वतीनं डॉक्टर भोजे यांच्या पार्थिवावर पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी गोकुळचे चेअरमन नवीद मुश्रीफ, सरपंच ॲडव्होकेट वीरश्री जाधव, रजनीताई मगदूम यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. दरम्यान डॉक्टर शिवराम भोजे यांच्या निधनामुळे आज कसबा सांगावमधील सर्व व्यवहार बंद ठेवून गावकऱ्यांनी दुखवटा पाळला.